श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला कुळदेवीची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. यावर्षी आपल्याला अकरा दिवस आपल्या कुळदेवीची सेवा करायचा मान मिळणार आहे. यावर्षी तृतीया तिथी दोन दिवस आलेली आहे, त्यामुळे अकरा दिवस सेवा करायची आहे. यावर्षी देवीचे वाहन हत्ती आहे. जेव्हा देवी हत्तीवर बसून येते तेव्हा सगळीकडे सुख, शांती, पाऊस, पीक चांगल्या प्रमाणात असते. आता नवरात्रीचा पहिला दिवस बावीस सप्टेंबर, वार आहे सोमवार. प्रथम रूप शैलपुत्री, रंग आहे पांढरा. नैवेद्य गाईचे तूप किंवा त्यापासून बनवलेला कुठलाही गोड पदार्थ. पहिली माळ आहे अकरा विड्यांच्या पानांची माळ, शेवंतीची किंवा सोनचाफ्याची माळ. मंत्र ओम देवी शैलपुत्रे नमा असा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आता नवरात्रीचा दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर, वार मंगळवार आहे. देवीचे द्वितीय रूप आहे ब्रह्मचारिणी. देवीचा दु शुभ रंग आहे त्या दिवशीचा लाल. आपल्याला नैवेद्यासाठी साखर ठेवायची आहे. दुसरी माळ गोकर्णाच्या फुलांची माळ असणार आहे. पांढरी फुले, मोगरा हे पण चालतील आणि मन पांढरी फुले किंवा मोगरा. मंत्र त्या दिवशी आपल्याला ओम देवी ब्रह्मचारिणी नमः असा मंत्र जपायचा आहे. आता दिवस तिसरा चोवीस सप्टेंबर बुधवार, पंचवीस सप्टेंबर गुरुवार, दोन्ही दिवशी तृतीया तिथी आहे. तृतीय रूप आहे देवीचे तृतीय रूप चंद्रघंटा, शुभ रंग निळा आहे. नैवेद्यासाठी आपल्याला दूध ठेवायचे आहे. तिसरी माळ तुळशीच्या पानांची माळ असणार आहे. मंत्र ओम देवी चंद्रघटाये चंद्रघंटाये नमः असा असा मंत्र तिसऱ्या दिवशी म्हणजे तिसऱ्या आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी म्हणजे बुधवार आणि गुरुवार आपल्याला बोलायचं आहे. दिवस चौथा सव्वीस सप्टेंबर, वार शुक्रवार, चतुर्थ तिथी आहे. चतुर्थ तिथी ही सकाळी साडेनऊपर्यंत नऊ एकतीसपर्यंतच आहे. देवीचे रूप कुष्मांडा, शुभरंग पिवळा रंग. नैवेद्यासाठी मालपुवा किंवा गोडभजी, माळ केशरी किंवा भगवी फुले. त्या दिवशी मंत्र आपल्याला बोलायचा आहे ओम देवी कुष्मांडाये नमः असा मंत्र आपण त्या दिवशी बोलायचा आहे. आता दिवस पाचवा सत्तावीस सप्टेंबर, वार आहे शनिवार, पंचमी तिथी. त्या दिवशी देवीचे रूप आहे स्कंदमाता, रंग आहे हिरवा. नैवेद्यासाठी आपण केळी ठेवायची आहे. माळ तर त्या दिवशीची माळ कुठली आहे तर अकरा बेलपानांची माळ आपण देवीला अर्पण करायची आहे. मंत्र त्या दिवशी कुठला बोलायचा आहे तर ओम देवी स्कंदमाताये नमः नम ऐसा मन असा मंत्र त्या दिवशी बोलायचा आहे. आता दिवस सहावा, अठ्ठावीस सप्टेंबर, वार आहे रविवार, षष्ठी तिथी आहे त्या दिवशी. देवीचे रूप कात्यायनी, रंग असणार आहे त्या दिवशीचा राखाडी. नैवेद्यासाठी आपण मध ठेवायचा आहे आणि त्या दिवशीची माळ आहे कर्दळीच्या फुलांची माळ आपण देवीला अर्पण करायची आहे. आणि मंत्र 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 हा बोलायचा आहे ओम देवी कात्यायने नमः असा मंत्र बोलायचा आहे. दिवस सातवा, एकोणतीस सप्टेंबर, वार आहे सोमवार, सप्तमी तिथी. देवीचे रूप आहे कालरात्री, रंग आहे त्या दिवशीचा केशरी. नैवेद्यासाठी आपण देवीला कडकणी अर्पण करायची आहेत आणि माळ माळ जी आहे ती माळ झेंडूच्या फुलांची माळ असणार आहे. हा झाला सातवा दिवस. आता दिवस आठवा, तीस सप्टेंबर, वार आहे मंगळवार, महाअष्टमी तिथी. मंगळवारी महाअष्टमी तिथी आणि देवीचे रूप आहे महागौरी. त्या दिवशीचा रंग आहे मोरपंखी आणि नैवेद्यासाठी आपण खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्या दिवशीची माळ आहे शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याची माळ त्या दिवशी आपण देवीला अर्पण करायची आहे. आणि मंत्र आहे ओम देवी महा महागौरी नमः असा मंत्र त्या दिवशी बोलायचा आहे. आता दिवस नववा, एक ऑक्टोबर, वार आहे बुधवार. त्या दिवशी महानवमी तिथी. देवीचे रूप आहे सिद्धिदात्री देवी, रंग आहे त्या दिवशीचा गुलाबी आणि नैवेद्यासाठी आपण पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. आणि माळ आहे लिंबाची माळ. त्या दिवशी आपल्याला मंत्र ओम देवी सिद्धिदात्रे नमः असा मंत्र त्या दिवशी बोलायचा आहे. आणि दोन ऑक्टोबर या दिवशी आहे विजयादशमी. तर त्या दिवशी आपण सरस्वी सरस्वती मातेचे पूजन करून, सरस्वती माता ही विद्येची देवता आहे, सरस्वती मातेचे पूजन करून आपण त्या दिवशी ओम ह्रीं सरस्वते नमः असा नमः असा मंत्र त्या दिवशी बोलायचा आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला नऊ माळे, नऊ रंग आणि नऊ नैवेद्य कसे अर्पण करायचे ते सांगितले आहेत.